देशातील तथाकथांनी जीवनासाठी मध्यम मार्ग सांगून ठेवला आहे. सनातन धर्माची जगाला आवश्यकता आहे, त्याच्यामुळे हिंदू राष्ट्राचा उद्धार झाला पाहिजे. सनातन धर्माची तहान सर्वांना लागली असून सर्वजण भारतावर नजर ठेवून आहेत, त्यामुळे आपला स्व स्पष्ट झाला पाहिजे. वाटेल ती किंमत मोजून देशाच्या आणि देश बांधवांचं हित साधेल तो आम्ही उभा करू. तो देश मोठा झाला तर जगावर अधिपत्य गाजवणारा आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारा भारत विश्वगुरू ठरेल, असा विश्वास राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी सांगलीत व्यक्त केलाय. चिंतामणराव पटवर्धन व्यापार महाविद्यालयाच्या क्रीडांगणावर लोकमान्य टिळक स्मारक मंदिरच्या शताब्दी वर्ष सोहळ्यानिमित्त आयोजित व्याख्यानामध्ये भागवत बोलत होते. भागवत पुढे म्हणाले, आज जगाची नजर भारताकडे आहे. भविष्यात भारत विश्वगुरू बनलेला आपल्याला पाहावयास मिळेल. देश परम वैभवाला नेण्यासाठी सर्वांनी सामूहिक प्रयत्न केले पाहिजेत. निरामय विश्व निर्माण करण्याची जबाबदारी नियतीने भारतावर सोपवलेली आहे. त्याकरिता प्रयत्नशील राहणं म्हणजेच आपली प्रत्येक कृती देश हिताचीच राहील या दृष्टिकोनातून वाटचाल करणं ही आपली जबाबदारी असल्याचे सरसंघचालक डॉक्टर भागवत यांनी सांगितले. आयुष्य वाढले, सोयी झालेल्या इकडे तिकडे जायच्या हाताच्या बोटावर सगळं जग आलं. एका क्षणात दुसरीकडे संदेश पाठवू शकतो, गोष्ट करू शकतो, इतकी प्रगती झाली. पण मनुष्य प्राण्यात हिंसा थांबली नसल्याबद्दलही डॉक्टर भागवत यांनी खंत व्यक्त केली आहे. जत तालुक्याच्या पूर्व भागातील माडग्याळ व आसपासच्या गावांना पाणी मिळावे यासाठी येथील शेतकऱ्यांना खूप वर्षांपासून पाण्याचा संघर्ष करावा लागत होता. या संघर्षाला अखेर आज यश मिळाले. अतिरिक्त कॅनॉलचं काम पूर्ण झालंय. त्यामध्ये म्हैसाळ योजनेचं पाणीपूजन करून सोडण्यात आलं. या पाणीपूजन प्रसंगी खासदार संजय पाटील, जतचे आमदार विक्रम सावंत, गोपीचंद पडळकर, विलासराव जगताप यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. म्हैसाळ योजनेचा कॅनॉल हा माडग्याळ गावच्या सीमेवरून मंगळवेढा आणि उमदीपर्यंत गे पाणी गेले, परंतु माडग्याळ गावाला याचा फारसा फायदा झाला नव्हता. यामुळे येथील शेतकरी वारंवार लोकप्रतिनिधींकडे पाण्याची मागणी करत होते. याचा पाठपुरावा गावातील सरपंच, उपसरपंच आणि सर्व पक्षाचे राजकीय पदाधिकारी आणि शेतकरी करत होते. अतिरिक्त कॅनॉलमधून माडग्याळ ओढ्यात पाणी सोडण्यात आले. त्याचा फायदा माडग्याळ, कुलाळवाडी, सोन्याळ, उटगी या भागातील शेतकऱ्यांना होणार आहे. तसेच उटगीमधील दोड्डनाला मध्यम प्रकल्प भरला जाणार असून त्याचा फायदा तांडा, निगडी बुद्रुक, हळ्ळी, उमदी आदी गावांना होणार आहे. माडग्याळ परिसरात म्हैसाळ योजनेचं पाणी आल्याने ग्रामस्थांचा आनंद गगनात मावेनासा झालाय. सर्व पक्षांची गावातून मिरवणूक काढण्यात आली. तसेच फटाक्यांची आतिषबाजी करून आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. स्वातंत्र्य काळात लोकमान्य टिळक यांनी नेहमीच देशहित सर्वतोपरी मानले. शरीर, मन आणि बुद्धी त्यांनी देशसेवेकरिताच खर्च केली. लोकमान्य टिळक स्मारक मंदिराच्या माध्यमातून मागील नव्याण्णव वर्षांपासून जे उपक्रम सुरू आहेत ते टिळक विचारांचा जागर करणारे आहेत. यापुढील काळातही ते निरंतर सुरूच राहिले पाहिजेत. प्रत्येकाने आपल्या दैनंदिन आचरणात प्रथम देशहिताचा विचार स्वीकारला पाहिजे, असे मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी व्यक्त केले. लोकमान्य टिळक स्मारक मंदिराच्या शताब्दी वर्ष सोहळ्यास डॉक्टर भागवत यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रारंभ झाला. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी संस्थेच्या लोगोचं प्रकाशन करण्यात आलं.
सरसंघचालक डॉक्टर भागवत म्हणाले, कोणत्याही व्यक्तीला जे महत्त्व प्राप्त होतं ते त्याला मिळालेल्या स्थानामुळेच असतं. संघ स्वयंसेवकाच्या साध्या वर्तणुकीचे अनेकांना नवल वाटते, परंतु संघाच्या कार्यपद्धतीतच याची शिकवण असते. सध्या शाखा प्रशिक्षण वर्गातून स्वयंसेवकांची जडणघडण केली जाते. आपले ध्येय निश्चित करून ते साध्य करण्यासाठी वाटचाल करणं आवश्यक आहे. लोकमान्य टिळक यांनी आत्मीयतेचं सूत्र जोपासले. त्यांच्या जीवनचरित्राचा अभ्यास केल्यास आपल्याला याचा प्रत्यय येतो. लोकमान्यांचे विचार हे राष्ट्राला सदा सर्व काळ आवश्यक आहेत. रामायण याचं वर्णन अमर कथेशी करण्यात येतं. त्याचप्रमाणे राष्ट्राचे अमर आदर्श म्हणून ज्या व्यक्तिमत्वांची नावे घेण्यात येतात त्यामध्ये लोकमान्यांचं नाव आवर्जून घेणं क्रमप्राप्त असल्याचं त्यांनी सांगितलं. उत्तर प्रदेशमधून पंधरा तोळे सोने आणि पंधरा किलो चांदी दागिने घेऊन पसार झालेला संशयित आरोपी महेश विलास मस्के याला इस्लामपूर पोलिसांनी जेरबंद केले. त्याच्याकडून सोने चांदीचे दागिने, टंच काढण्याचं मशीन, रोख रक्कम असा एकूण सत्तेचाळीस लाख दोन हजार पाचशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. उत्तर प्रदेशमधील बजारिया पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक कमलेश पटेल यांचे पथक बजारिया कानपूर नगर पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्ह्यातील संशयित आरोपी महेश मस्के आणि त्याच्या साथीदारांचा शोध निश्चित करून एक डिसेंबर रोजी दुपारी सराफी व्यापारी संपतराव लपटे त्यांच्याकडे सोने चांदीमधील शुद्ध चांदी व सोने काढून देतो, त्याची बाजारामध्ये विक्री करून येणारी रक्कम देतो असं सांगून पंधरा तोळे सोने आणि पंधरा किलो चांदी घेतली होती. ती अयुब युसूर यांना परत न करता त्यांची फसवणूक करून फरार झाले असल्याची फिर्याद दाखल झाली होती. इस्लामपूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व उत्तर प्रदेशमधील पोलीस टीमसोबत एकत्रित तपास करताना गुन्ह्यातील संशयित आरोपी महेश विलास मस्के इस्लामपूर बस स्टँड परिसरातून त्याला ताब्यात घेतले. सन दोन हजार एकवीस बावीस या गळीत हंगामासाठी चौदा ऊस तोडणी मजूर पुरवण्याचा आमिष दाखवून miraj तालुक्यातील मौजे डिग्रज येथील एकाची अकरा लाख वीस हजारांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. सदर फसवणुकीची घटना ही सन दोन हजार एकवीस ते आज अखेर घडली आहे. या प्रकरणी राजगोंड अण्णा मगदुम यांनी sangli ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित देविदास मोतीराम राठोड याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. ऑक्टोबर दोन हजार एकवीस मध्ये ऊसाचा गळीत हंगाम सुरू झाल्यानंतर संशयित देविदास राठोड याच्यासोबत सात महिला आणि सात पुरुष असे एकूण चौदा ऊसतोड मजूर पुरवण्याबाबत करार झाला होता. सदरचा हंगाम संपेपर्यंत राठोड यांनी ऊसतोड मजूर पुरवले नाही, तसेच करारापोटी दिलेली अकरा लाख वीस हजारांची रक्कम परत दिली नाही. देविदास राठोड याला पैसे परत देण्याबाबत सुमारे दोन तीन महिने संपर्क केला असता त्याने माझ्याजवळ आता पैसे नाहीत, तुम्हाला माझे शेत तुमच्या नावावर करून देतो असं म्हणून पैसे देण्यास टाळाटाळ केली. करारावेळी सुरक्षा हमी म्हणून दिलेले बँकेच्या कोऱ्या चेकवर रक्कम लिहून बँकेत भरली असता मगदूम यांच्या खात्यावर ज रक्कम जमा झाली नाही. यानंतर राजगोंड मगदूम यांच्या निदर्शनास फसवणुकीची घटना आल्यानंतर त्यांनी sangli ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे.
शिवप्रेमी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ हे गेल्या अनेक वर्षांपासून शहरात विविध सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडाविषयक उपक्रम राबवत समाज प्रबोधनाचं कार्य अविरतपणे करत आहे. या उपक्रमाअंतर्गत वारकरी संप्रदायासाठी गेल्या आठ वर्षांपासून शिवप्रेमी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या माध्यमातून नगरसेवक गजानन मगदूम कीर्तनाचे उपक्रम घेत आहेत. या उपक्रमास शहरासह आसपासच्या खेड्यातील नागरिक उपस्थिती लावतात. यावर्षीही तेरा डिसेंबर ते पंधरा डिसेंबर या कालावधीत कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. कीर्तनाच्या पहिल्या पुष्पात शिवलीलाताई पाटील यांनी श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. परमेश्वर तुमचा पाठीराखा आहे, जीवनात कठीण प्रसंगात चिंता न करता वारकरी संप्रदाय आत्मसात करा, असं आवाहन कीर्तनकार शिवलीलाताई पाटील यांनी केले. कीर्तन महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी पुष्पा हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर पठाडे महाराज यांनी कीर्तनातून आई वडिलांचं महात्म्य, व्यसनापासून दूर राहावा, मोबाईलचा अतिरेक टाळा, वारकरी संप्रदाय आत्मसात करा, असं आवाहन पठाडे महाराज यांनी केलंय. ज्ञान व विचार यांची सांगड घालत अज्ञानाचा अंधकार दूर करण्याचं सामर्थ्य वारकरी संप्रदायात आहे. तर तिसऱ्या आणि शेवटच्या पुष्पात हरिभक्तपरायण पुरुषोत्तम पाटील यांनी शरीर संपदा हाच मौल्यवान दागिना आहे, निरोगी जीवन जगण्यासाठी व्यसनापासून दूर राहावे, आई वडिलांचा आधार बना, त्यांचा चांगला सांभाळ करा, असं आवाहन केलं. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण करणं गरजेचं असून नुसतंच वृक्षारोपण न करता त्याचं संवर्धन पण त्या पद्धतीने झाले पाहिजे, असे मत अमरसिंह देशमुख यांनी व्यक्त केले. आटपाडी शहरातील जगवार सिटी आणि गोविंद पार्क येथे आज दीड हजार वृक्ष लागवडीचा प्रारंभ झाला. एकूणच पाच हजार झाडे जॅगवार सिटीत लावण्याचा हा संकल्प आहे. अमरसिंह देशमुख यांच्या प्रत्येक संस्थेत वृक्ष लागवड करून त्याचं संवर्धन करण्यासाठी प्रयत्न नेहमी असतो. जॅगवार सिटीच्या माध्यमातून ग्रामीण भागात शहराची अनुभूती दिली जात आहे. गोविंद पार्क आणि जॅगवार सिटीमुळे आटपाडीच्या वैभवात भर पडली आहे. मुख्य प्रवेशद्वारावरच खरेखुरे विमान सर्वांच्या स्वागतासाठी उभं ठाकणार आहे. पन्नास फुटी रस्ते, divider footpath, C C T V, underground drainage, मुबलक पाणी, डांबरी रस्ते, butterfly garden, Nana Nani park, swimming pool, club house, open gym, yoga hall, children playground, jogging track, खेळाचं मैदान यासह अनेक सुविधा जॅगवार सिटीमध्ये उपलब्ध केल्या जात आहेत. व्यावसायिकता जोपासतानाच वृक्ष लागवडीची चळवळ शिवजल व्ही एन एस ग्रुपने जतन केले आणि त्यातूनच आतापर्यंत एक लाख वृक्ष लागवड करून त्याचं संवर्धन करण्यात आलंय.